सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 8 एप्रिलला सोमवती अमावस्या आलेली आहे. सोमवारी असल्याने सोमवती अमावस्येचे वेगळे असे महत्त्व असते. या दिवशी महादेवांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी काही खास उपाय केल्याने जीवनातील सर्व बाधा, संकट, नजरदोष दूर होऊन पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. देवी देवतांचा आशीर्वाद आपणास मिळतो. अमावस्येला करण्याचे उपाय जाणून घेऊया. त्याचबरोबर या दिवशी खग्रास सूर्यग्रहण देखील आलेले आहे, त्याविषयी पण मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर 8 एप्रिलला फाल्गुन सोमवती अमावस्या, दर्श अमावस्या आलेली आहे. तर या दिवशी खग्रास सूर्यग्रहण आलेलं आहे. पण हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे वेद नियम पाळू नये. अगदी गर्भवती स्त्रियांनी सुद्धा या दिवशी कुठलेच नियम वगैरे पाळायची गरज नाही. तर या दिवशी रात्री सूर्यग्रहण, खग्रास सूर्यग्रहणाची वेळ रात्री 9 वाजून 8 एप्रिलला रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी सूर्यग्रहणाला सुरुवात होईल. तर मध्यरात्री 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत हे खग्रास सूर्यग्रहण असणार आहे. पण हे सूर्यग्रहण अमेरिकेत वगैरे इतर देशांमध्ये दिसणार आहे. हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे आपण कुठलेच नियम, वेद वगैरे पाळायची गरज नाही. तर 8 एप्रिलला सोमवती फाल्गुन अमावस्या आलेली आहे, दर्श अमावस्या आलेली आहे. अमावस्या सुरू होणार आहे 7 एप्रिलला उत्तर रात्री 3 वाजून 21 मिनिटांनी, तर अमावस्या संपणार आहे 8 एप्रिलला रात्री 11 वाजून 51 मिनिटांनी. जे उपाय करायचे आहे ते आपल्याला 8 एप्रिलला संपूर्ण दिवस रात्र आपल्याला हे उपाय करता येतील. या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यात आठवणीने जाडं मीठ, समुद्री मीठ टाकूनच आंघोळ करायची आहे. तुम्हाला काही नजर बाधा वगैरे लागलेली असेल महिलांनो, अवश्य आंघोळीच्या पाण्यात जाडं मीठ टाकून मग आंघोळ करायची आहे. मीठ नुसतं टाकू नका, तर ते संपूर्ण विरघळेल याची काळजी घ्या. संपूर्ण मीठ आंघोळीच्या पाण्यात विरघळवून मग त्या पाण्याने आंघोळ करा. बघा, तुम्हाला खूप शांत वाटेल, खूप मनाला सुद्धा खरंच शांत वाटेल. जी काही निगेटिव्हिटी असेल तुमच्यात ती सुद्धा निघून जाईल. सोमवती अमावस्येला हा उपाय अवश्य करा. आंघोळीच्या पाण्यात जाडं मीठ टाका. लहान मुलांच्या सुद्धा आंघोळीच्या पाण्यात तुम्ही जाडं मीठ थोडंसं टाकून मग आंघोळ करायला द्या मुलांना सुद्धा. पतिदेवांच्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा जाडं मीठ टाका, त्यांना सुद्धा कोणाची नजर दृष्ट लागली असेल ती निघून जाईल.
तर आंघोळीनंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचे आहे, त्यात थोडेसे काळे तीळ, काळे तीळ आधीच आणून ठेवायचे आहे. थोडेसे काळे तीळ, अगदी थोडीशी चिमूटभर काळे तीळ टाकले तरीही चालेल. आणि तो तांब्या घेऊन मंदिरात जाऊन शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. शिवशंकरांना माता पार्वतींचे दर्शन करायचे आहे. शिवपिंडीवर काळे तीळ मिश्रित पाण्याने या दिवशी आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर एक मातीचा दिवा, जुना असो नवा असो, स्वच्छ धुवून घ्या आणि त्यात तेल टाकून थोडेसे काळे तीळ टाकून तो आपल्याला शिवपिंडी समोर लावायचा आहे. शिवपिंडी समोर, शिवपिंडीवर काही जण तिथंच दिवा लावून देतात, तसं करू नका. खाली लावायचा आहे दिवा आपल्याला. एक तिळाचा तीळ टाकून, काळे तीळ टाकून आपण अभिषेक पण घालायचा आहे. पाण्यात काळे तीळ टाकून शिवशंकरांना अभिषेक घाला. दिव्यात थोडेसे काळे तीळ टाकून तो दिवासुद्धा लावायचा आहे. आपली मनातली इच्छा बोलून तो दिवा लावून या सोमवती अमावस्येला चमत्कार तुम्हाला लगेच 24 तासाच्या आत दिसायला लागेल. कुठलीही इच्छा असेल तुमची लगेच पूर्ण होईल. अवघड कामं होती असतील तुमचे, लग्नांविषयी प्रॉब्लेम असतील, संतान प्राप्ती होत नसेल, मुलांच्या प्रगतीत काही अडथळे येत असतील, प्रत्येक इच्छा प्राप्तीसाठी हा सोमवती अमावस्येला खूप खूप प्रभावी उपाय सांगत आहे. फक्त एक दिवा तुम्ही मोहरीचं तेल टाका, तिळीचं तेल टाका, जे पण तेल टाका, त्यात थोडीशी काळी तीळ टाका आणि महादेवांच्या मंदिरात एक दिवा सोमवती अमावस्येला सकाळी लावा, संध्याकाळी लावा, काही हरकत नाही. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लावा, पण तुम्ही अमावस्या तिथीत हा एक दिवा शिवपिंडीजवळ लावून यायचा आहे. काळे तीळ मिश्रित पाण्याने अभिषेक घाला, बेल फूल असेल अर्पण करा, नमस्कार करून घरी यायचं आहे. सोमवती अमावस्येला ही एक वस्तू आता आपल्याला घराबाहेर फेकायची आहे. खूप छान उपाय सांगत आहे, अगदी साधा सोपा आहे, पण घरातली नकारात्मकता कायमची घालवायची असेल सोमवती अमावस्येला हा उपाय अवश्य करा. तर काय करायचं आणि कसं करायचं, तर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. अगदी चमचाभर पिवळी मोहरी असली तुमच्याकडं तरीही चालेल. कुठल्याही किराणा दुकानामध्ये वगैरे मिळून जाईल. तुम्ही मॉलमध्ये जातात तिथंसुद्धा तुम्हाला छोटंसं पॅकेट मिळून जाईल, ते घरी आणूनच ठेवा. पिवळी मोहरीचे उपाय खूप चांगले असतात आणि अमावस्येला केले तर खूप लाभदायक ठरतात. तर थोडीशी पिवळी मोहरी घ्या, लहान चमचा भरून घेतली तरीही चालेल. अमावस्येला रात्री 8 एप्रिलला रात्री हा उपाय करायचा आहे. झोपण्याच्या आधी ही मोहरी घरामध्ये जेवण वगैरे करून झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. महिलांनी हा उपाय आपणच करायचा असतो, कोणी आपल्या घरासाठी उपाय करून जाणार नाही, आपणच स्वतः उपाय करा.
झोपण्याआधी आठवणीने घरामध्ये प्रत्येक रूममध्ये, तुमचे जितके रूम असतील तिथं चारही कोपऱ्यांमध्ये अगदी चार चार दाणे जरी तुम्ही पिवळ्या मोहरीचे ठेवून द्यायचे आहे. थोडी थोडी चिमूट चिमूट भर पिवळी मोहरी तुम्ही ठेवून द्यायची आहे. प्रत्येक रूममध्ये चारी कोपऱ्यांमध्ये, घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये थोडी थोडी पिवळी मोहरी ठेवून द्यायची आहे. आता पिवळी मोहरी अशीच ठेवायची नाही. मोहरी ठेवताना तुमची समस्या बोलून घ्यायची आहे. मनापासून समस्या बोलून घ्या. त्याआधी आर्थिक समस्या असेल बोलून घ्या, माझ्या घरातील आर्थिक समस्या दूर हो. आजारपण असेल आजारपण जाऊ दे, मुलांच्या प्रगतीतील अडथळे दूर होऊ दे, घरातील विनाकारण होणारे भांडणं शांत हो. अशी म्हणजे तुमची जी इच्छा असेल ती बोलून घ्यायची आणि मग घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये सोमवती अमावस्या तिथीत ही पिवळी मोहरी ठेवून द्यायची आहे. तुमची कोणतीही समस्या बोलून घ्या आणि घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये ही पिवळी मोहरी ठेवून द्या. लहान मुलं असतील, मुलं झोपल्यावर हा उपाय करायचा आहे. कोणी या पिवळ्या मोहरीला हात लावता कामा नाही. एकदा तुम्ही संकट बोलून, तुमची समस्या बोलून पिवळी मोहरी ठेवून झोपी जा. मनात विचार करा, आता घरातली सर्व निगेटिव्हिटी, नकारात्मकता, समस्या दूर झालेली आहे आणि होणारच आहे, असा विचार करून शांतपणे झोपून घ्या. स्वामींचं नाव घ्या आणि झोपून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर हातात झाडू घ्यायचा आहे आणि संपूर्ण घर झाडून काढायचं आहे. त्या मोहरी सकट झाडून काढायचं आहे. कचरा भरण्याच्या सुपात, तुम्ही काय म्हणतात, मी सूप म्हणते, सर्व कचरा ती पिवळी मोहरीसह तो कचरा भरून घ्यायचा आहे, झाडून घ्यायचा आहे. नीट भरून घ्या. ती पिवळी मोहरी घरात राहता कामा नाही, कारण ती त्या रात्री आपण सोमवती अमावस्येच्या रात्री पिवळी मोहरी घरात ठेवल्याने सर्व नकारात्मकता त्या पिवळ्या मोहरीत खेचले गेलेली आहे, आलेली आहे. म्हणून ती पिवळी मोहरी तुम्ही एखाद्या एक एक कागदावर जरी ठेवली म्हणजे ती पिवळी मोहरी सटकाळी असते, त्याचे दाणे इकडं तिकडं होऊ शकता. म्हणून एखाद्या कागदांवर जरी ठेवले, लहान लहान कागदांवर जरी ठेवले तुम्ही घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये चालेल. मग झाडताना तुम्हाला ते कागद डायरेक्ट तुम्हाला कचऱ्यामध्ये ठेवता येईल. अशा पद्धतीने तुम्ही पिवळी मोहरी ती कचऱ्यामध्ये घ्यायची आहे, सुपात भरून घ्यायची आहे आणि नसतील कागद तरी चालेल, कोपऱ्यांमध्ये ठेवून द्या आणि घराबाहेर जरा लांब जाऊन फेकून यायची आहे. घराला तुमच्या बंगला असेल, बिल्डिंगमध्ये राहत असेल, तुम्ही चाळीत राहत असाल, जिथे तुम्ही राहत असाल, हा मोहरीचा कचरा आपल्या घराच्या म्हणजे कॉलनीच्या गेट बाहेर फेकून यायचा आहे. कुणाशी बोलू नका, गेट बाहेर फेकून या आणि घरी आल्यावर लगेच आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या आधी हा उपाय करायचा नाही. आंघोळीच्या आधीच चारी कोपऱ्यात ठेवलेली मोहरी घराबाहेर फेकायची आहे. यामुळे तुमच्या घरावरील सर्व संकट, नकारात्मकता, नजरदोष तुम्ही बाहेर फेकून आला आहात असा याचा अर्थ होतो आणि हे खूप सकारात्मक हा उपाय आहे. करून बघा. थोडीशी पिवळी मोहरी इतका चमत्कार करेल की घरातली सर्व निगेटिव्हिटी सोमवती अमावस्येला तुमच्या घरातून दूर करेल. तुमच्या घरात सर्व काही सकारात्मक पॉझिटिव्हच घडणार आहे. सोमवती अमावस्येला शिव मंदिरात जाऊन शिवपिंडीचे दर्शन घेऊन अभिषेक पूजा करा. एक दिवा मंदिरात लावून या आणि त्या दिव्यात थोडीशी काळी तीळ, मी तुम्हाला आधी सांगितलंच, काळ्या तिळीचा एक दिवा तो आपल्याला लावायचा आहे. ज्यांना शक्य नाही मंदिरात दिवा लावणं त्यांनी घरात जरी लावला, घरात तुमच्या शिवपिंडी असेल समोर, त्या शिवपिंडीसमोर असा एक दिवा लावायचा आहे. मंदिरात किंवा घरी लावताना, मंदिरात किंवा घरी दिवा लावताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करायचा आहे. अखंड जप करा दिवसभर. सोमवती अमावस्या आलेली आहे. महादेवांचा जेवढा जप तुम्हाला जमेल तेवढा करा. अगदी श्वासाश्वासाला केला तरीही चालेल. आपला रोज देवघरातील दिवा वेगळा लावायचा आहे आणि शिवपिंडीसमोर काळे तीळ टाकून, देवघरातल्या शिवपिंडीसमोर काळे तीळ टाकून दिवा वेगळा लावायचा आहे. मी म्हणेल मंदिरात जाता आलं तर मी म्हणेल मंदिरात जाऊनच काळे तीळ टाकून एक दिवा लावून यायचा आहे. तुमचे मिस्टर जात असतील त्यांच्याकडं तुम्ही हा दिवा दिला, काळे तीळ टाकून चिमूटभर काळे तीळ टाका, मनातली इच्छा बोला आणि दिवा तुम्ही लावून यायचा आहे. कोणीही लावा घरातील, पण मुख्य व्यक्तीने घरातील एक दिवा शिवपिंडीजवळ नक्की लावा. नाही जमलं तर आपल्या घरातल्या शिवपिंडीसमोर लावला तरीही चालेल. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. शिवकुटुंबाची तुमच्या कुटुंबावर अखंड कृपा राहील. या दिवशी सोमवती अमावस्येला स्त्रियांनी माता लक्ष्मीचा बीज मंत्राचा अखंड जप करायचा आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप श्वासाश्वासाला करा. खूप दैवी चमत्कार होईल. माता लक्ष्मी इतकी प्रसन्न होईल की पैशांचा पाऊस पडेल, कशाची कमी राहणार नाही तुम्हाला. वर्षातली शेवटची सोमवती अमावस्या आलेली आहे. माता लक्ष्मीला खुश करण्यासाठी दिवस रात्र ओम श्रीम नमःचा, ओम श्रीम नमःचा मंत्र जप करा. लक्ष्मी नारायण श्री हरी विष्णूंचा सुद्धा ओम नमो नारायणाय नमः, ओम नमो नारायणाय नमः.
या मंत्रांचा जप अवश्य करा. सोमवती अमावस्येला या 2-3 मंत्रांचा जप करा. सांगितलेले उपाय करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय. सोमवती अमावस्येला शिवशंकरांच्या मंत्राचा जप आपण केलाच पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.